आणि त्यांच्या सोबत आहेत Prakash Mahajan.
नक्कीच आपल्यासोबत Prakash Mahajan आहे. काका, दोन ठाकरे बंधू एकत्र यावं या भूमिका मांडणाऱ्या प्रत्येक महत्वाचे जे काही लोक होते त्यातलं तुमचं नाव आघाडीवर असायचं. तेव्हा तुम्ही मनसेत होता, आता मनसेत नाहीये. मात्र तुमचं एक स्वप्न होतं, तुम्ही अनेक लोकांना अंगावर घेतलं होतं या मागणीसाठी. काय भूमिका आहे, आज तो दिवस उजाडलेला आहे.
आपल्या ग्रामीण भागात एक फार चांगली गोष्ट आहे की शहाण्या माणसाने दोन भावाच्या भांडणात दोन भावाच्या वाटण्यात जाऊ नये, कारण ते दोघंही नाराज होतात. माझी तशी काही थोडी अवस्था झालेली आहे. हा, भाऊ भाऊ म्हणून एकत्र आले तर आनंदाची गोष्ट आहे, पण मला वाटतं इतकं ते भाऊ भाऊ म्हणून एकत्र आले तर असं नाही आहे. मुंबई महानगरपालिकेची डबल रोटी दिसली की ह्यांच्या गाठी भेटी वाढलेल्या आहेत. आजचा हा सोहळा ज्या बाळासाहेबाला म्हातारा, थरथरणारे हात असे शेलके विश्लेषण लावलेल्या सुषमाताई अंधारे करवल्या म्हणून नटलेले आहेत. गेली कित्येक वर्ष जाहीर एकमेकाचे वस्त्रहरण करणारे भाऊ मराठी माणसाच्या हितासाठी या गोंडस नावाखाली एकत्र आले. हो, काय होतंय, मराठी माणसाचं हित होतंय, पण हे मराठी माणसाचे हित पाहण्याची अजबच तर आहे बाबा.
म्हणजे
राजेशाही महालात झोपायचं आणि झोपडीतल्या मराठी माणसाची काळजी करायची. असे किती मराठी माणसं उद्धव ठाकरेंना 25 वर्षाच्या सत्तेत झोपडपट्टीतून बाहेर काढून चांगल्या पक्क्या घरात आणली, त्याचा एकदा हिशोब. उलट पत्राचाळीतल्या लोकांचे काय हाल केले हे जगाला माहिती.
नाही, तुम्ही जेव्हा भूमिका घ्यायचे तर त्यावेळेस त्या मागचा हेतू वेगळा होता, पण आता हे एकत्र आले तर या हेतूमागे राजकारण आहे.
हे पहा, मला बिलकुल राजकारण. माझा हेतू वेगळा होता. हे दोघंही बाळासाहेबांचे वारस आहेत. बाळासाहेब हे कडवट हिंदुत्ववादी होते. म्हणजे हिंदू असणं किंवा आपण आपल्या धर्माचा अभिमान बाळगणं चूक नाही, त्यांनी इतर धर्माचा कधी द्वेष नाही केला. पण आज मला सांगा, 86च्या दंगलीचा गुन्हेगार रशीद मामू जो उबाठा सेनेत येतो, राज ठाकरे त्याचा प्रचार करणार आहेत? ज्या उद्धव ठाकरेच्या खासदारांनी त्या तामिळनाडूमध्ये उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाविरुद्ध महाअभियोगाचा खटला चालवा म्हणून सही केली, हे राज ठाकरेंना मान्य?
इथं 2008 पासून राज ठाकरेकडे कडवट हिंदुत्ववादी नेता म्हणून पाहतो. आज काय त्यांची भूमिका आहे? परवाचं एक दृश्य पाहिलं मी म्हणलं ना, मी कोणत्या जाती धर्माच्या विरुद्ध नाही, मी माझ्या धर्माचा स्वाभिमानी. पण जे लोक तुम्हाला मतदान देत नव्हते ते जाळीच्या टोप्या घालून तुमच्या दारापुढे उभा आहेत. कशाचं लक्षण आहे? ह्याच्यातून का कुणाचं हित साध्य करणार आहेत तुम्ही? मराठी माणसाचं हित साध्य करायचं तर एक तरी गोष्ट दाखवा तुम्ही मराठी माणसासाठी केली. दोन चार कवीच्या जयंत्या करायच्या, दोन चार पुण्यतिथ्या करायच्या, म्हणजे मराठी माणसाचं कल्याण नाही. काय झालं मराठी माणसाचं कल्याण? हिशोब द्या ना. आज लोक तुम्हाला हिशोब विचारतील ना.
काय हेतू असावा या युतीचा मग तुम्हाला?
त्यातल्या दुसरा काही हेतू नाहीये. यांना मुंबईमध्ये यांचा प्राण अडकलेला आहे. हे जागा म्हणजे आजची बातमी अशी आहे की संभाजीनगरमध्ये मनसे लढणारच नाहीये. संभाजीनगरमधली मनसे जवळपास रिकामी झालेली आहे. यांची मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे हा गोल्डन ट्रँगल त्यांच्या दृष्टीने महत्वाचा आहे. सगळा जीव तिथंच अडकलेला आहे. 25 वर्ष तुमची सत्ता होती. याच्यात भारतीय जनता पक्ष सुद्धा दोषी आहे, कारण भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेस यांनाच पाठिंबा दिलता, आपलं मुख्यमंत्रीपद शाबूत राहावं म्हणून कुणी पाठिंबा दिलता? मुलगा दुर्धर आजारात असताना त्याच्या उपचारासाठी राज ठाकरे परदेशी गेले असताना ज्या भावाची यांनी नगरसेवक फोडले, अरे जखम आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनात आहे, तुमच्या कशी नाही राहिली? कोणचा स्वार्थ आहे, कोणचं ध्येय की तुम्ही सगळं विसरून एकमेकाच्या गळ्या भेटी घेताय? भाऊ भाऊ एकत्र आले ठीक आहे, मराठी माणसाचं हित म्हणू नका. मराठी माणसाचा ठेका कोणत्या एकट्या ठाकरेंकडे नाही. ते बाळासाहेब होते, ते बाळासाहेब होते. बाळासाहेब हा देवस्वरूप माणूस होता, आज देवस्वरूप आहेत ते, त्यांची तुलना कोणाशीच होऊ शकत नाही.
पण दोन मराठी माणसं एकत्र येत असेल तर ही चांगलीच गोष्ट आहे ना.
आम्ही कोण आहेत? अमराठी आहेत काय? इतर पक्षात कोण लोक आहेत? कोण लोक आहेत ते? मला ज्यावेळेस परवा माझ्या 92 वर्षाच्या गुरुजीनं 92 वर्षाचं वय, ते म्हणले की प्रकाश, माझे आजोबा महाराष्ट्रात आले, तुम्ही आम्हाला काय समजणार आहे? म्हणजे त्यांचं वय 92, त्यांचे आजोबा कधी आले असते? आपल्या स्वार्थासाठी भाषिक मुद्दा घेतात कित्येक लोक. तसं तर पाहिलं तर आपण सगळे मराठवाड्यात निजाम सर्किटमध्ये होतो, आपण परप्रांती झालो काय? कोणचा उदात्त हेतू ठेवलाय की मुंबईच्या कोणत्या लोकांना तुम्ही सुविधा देणार आहे? मराठी माणसासाठी काय केलं? मराठी माणूस मला सांगा, हे स्वतः दोघे बिल्डर आहेत, यांच्या किती बांधलेल्या नव्या स्कीममध्ये किती मराठी लोक आहेत, यांची यादी टाका. असं नाही ना होत. मराठी माणसाच्या हिताचा ठेका तुम्हाला एकट्याला नाही आहे, पण ते आवरण तुम्हाला याच्यासाठी घ्यायचं की त्याशिवाय तुम्हाला दुसरा माणूस दारात उभा करणार. हे निश्चित आहे की दोघा भावांच्या काही ठिकाणी शक्ती आहे.
निश्चित याचा एक फायदा असा होईल की दोन भाऊ एकत्र आल्यामुळे सामान्य कार्यकर्त्याचं मनोधैर्य वाढेल. आणि एक त्याच्याहूनही चांगली गोष्ट, राज ठाकरेंची मी जाहीर आभार मानतो की बंद खोलीत त्यांनी चर्चा केली नाही. कारण बंद खोलीत उद्धव ठाकरेवर चर्चा केल्यावर काय होतंय, अमित शहांना आणि देवेंद्र फडणवीसला विचारलं.
<laughs> हे होते Prakash Mahajan आणि नक्कीच त्यांनी हे दोन बंधू एकत्र येत आहेत, मात्र यामागे हेतू फक्त राजकारण आहे, मुंबईत जीव गुंतला आहे आणि त्यासाठीच ही युती केली जाते असं त्यांनी म्हटलेलं आहे.
आणि आपण बघतोय.
जी.